कळंब नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी झालेल्या मतदानानंतर आता सर्वांचं लक्ष निकालाकडे लागले आहे. या निवडणुकीची मतमोजणी रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून श्री संत गोरोबा काका शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, कळंब येथे होणार आहे. मतमोजणी प्रक्रियेसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार हेमंत ढोकले यांनी दिली आहे. कळंब नगर परिषदेच्या दहा प्रभागांसाठी पार पडलेल्या या निवडणुकीची मतमोजणी नियोजित वेळेत आणि पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. मतमोजणीचे नियोजन असे असेल. मतमोजणी केंद्रावर एकूण दहा टेबलांची व्यवस्था करण्यात आली आहे. शहरातील दहा प्रभागांमधील मतदान केंद्रांच्या संख्येनुसार फेऱ्यांचे नियोजन करण्यात आले आहे. प्रभाग क्रमांक एक, चार, पाच, सहा, नऊ व दहा या प्रभागांत प्रत्येकी दोन मतदान केंद्रे असल्याने येथे दोन राऊंडमध्ये मतमोजणी पूर्ण होईल. प्रभाग क्रमांक दोन, तीन, सात व आठ या प्रभागांत तीन मतदान केंद्रे असल्याने येथे तीन राऊंडमध्ये मतमोजणी प्रक्रिया पूर्ण केली जाईल. सुरक्षेच्या दृष्टीने मतमोजणी केंद्रावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात असेल. यामध्ये एक उपविभागीय पोलीस अधिकारी, चार सहाय्यक पोलीस निरीक्षक, तीन पोलीस उपनिरीक्षक, पंच्याहत्तर पोलीस कर्मचारी आणि पन्नास होमगार्ड अशा एकूण एकशे तेहतीस पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे.